आता तरी नियमांचं पालन होणार का, की आलेले GR, अध्यादेश, परिपत्रक यांना परत एकदा केराची टोपली दाखवली जाणार? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हो, आता तरी नियमांचं पालन करून दिव्यांगांना सहकार्य केलं जाणार का? कारण आता तुमच्या मनासारखं झाल्यात गोष्टी, बऱ्यापैकी गोष्टी तुमच्या मनासारख्या झालेल्या आहेत आणि तुम्हाला ज्या काही सोयीसुविधा हव्या होत्या त्या सगळ्या सोयीसुविधा मिळू लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता तरी दिव्यांगांना सहकार्याची भावना येणार आहे की नाही आपल्याकडे? कारण तसे GR निघत आहेत, तसे अध्यादेश निघत आहेत, तसे परिपत्रक निघत आहेत की दिव्यांगांच्या ज्या काही हक्काच्या मागण्या होत्या तर त्या मागण्या बच्चूभाऊंनी केल्या होत्या त्या थोड्या बहुत पूर्ण होताना दिसत आहेत. मग त्या मागण्यांचं म्हणजे प्रॅक्टिकली विचार केला जाणार आहे का, प्रॅक्टिकली त्यांचं इम्प्लिमेंट केलं जाणार आहे की त्यांना परत एकदा केराची टोपली दाखवली जाणार आहे? याचं उत्तर बस कंडक्टर ड्रायव्हरांनी द्यावं. कारण काही बरेचसे आहेत जे कंडक्टर ड्रायव्हर आहेत ते दिव्यांगांना सहकार्य करतात. म्हणजे ते तिकीट काढण्यापासून ते तिकीट काढण्याला म्हणजे तिकिटाला जे काही सोयीसुविधा आहेत दिव्यांगाला, म्हणजे 75% सूट असेल, त्याच्यासोबत येणाऱ्याला 50% सूट असेल, किंवा त्याला एखाद्या ठिकाणी समजा बस स्टॉप गेला जर संपला असेल आणि त्याच्या पुढे त्याला एक अर्धा किलोमीटर उतरायचं असेल तर त्याला उतरू देतात, किंवा त्याला तिथून चढ म्हणजे मध्येच कुठेतरी त्याला बसमध्ये बसायचं तर त्याला दिव्यांग पाहून बसू देतात. पण बाकीच्या कंडक्टर ड्रायव्हरांचं काय, की ते असं कधी वागणार आहेत, ते सहकार्याची भावना कधी ठेवणार आहेत आता? तर हे ठेवावं ही कळकळीची विनंती करतो. आणि मी सगळ्या दिव्यांगांना सांगू इच्छितो, दिव्यांग असतील किंवा कंडक्टर ड्रायव्हर असतील यांना सांगू इच्छितो की 23/1/2024चा GR तुम्ही वाचून घ्यावा. तो GR काय सांगतो की जरी आपल्याकडे STने दिलेलं ओळखपत्र नसेल, ST डेपोने दिलेलं ओळखपत्र नसेल, तरी आपल्याकडे जर समजा UDID card असेल तर आपण कोणत्याही महाराष्ट्रात प्रवास करू शकतो आणि 1/4 घेऊनच प्रवास करू शकतो, म्हणजे 1/4 तिकीट घेऊनच प्रवास करू शकतो. त्याच्यामुळे कंडक्टरांनाही माझी विनंती राहील की तो GR असेल किंवा तो परिपत्रक असेल ते वाचावं. महाराष्ट्र सरकारने काढलेलं परिपत्रक आहे ते वाचून घ्यावं आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करावी. कारण त्या परिपत्रकामध्ये सरळ लिहिलेलं आहे की जर त्या दिव्यांग व्यक्तीकडे जर UDID कार्डची प्रत असेल, म्हणजे कलर प्रिंट असेल, तर त्याच्यावरती त्याला प्रवास करण्यात द्यावा. परत त्याला जी काही सोयी सवलती आहेत तर त्या देण्यात याव्यात. जरी तुम्हाला संशय असेल तर तुम्ही स्वावलंबन वेबसाईटला जाऊन किंवा डिजी लॉकरला जाऊन पाहावं आणि त्याची सत्यता तपासून घ्यावी. त्याला नाहक त्याला त्रास देऊ नये असं त्या GRमध्ये नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळे दिव्यांगांनाही मी सांगेन की जरी तुमच्याकडे UDID card असेल तरी डिजी लॉकरला सेव्ह करण्याचा प्रयत्न करा आणि डिजी लॉकर ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न नक्की करा. आणि जरी या गोष्टी शक्य झाल्या असल्या तरीसुद्धा एक सांगेन की 23/1/2024चा GR जो आहे तो GRचे PDF एखाद्या फोल्डरमध्ये जर तुम्ही सेव्ह करून ठेवलात तर तुम्हाला ते जर त्या कंडक्टरला माहिती नसेल तर तुम्ही त्या कंडक्टरला ती प्रत दाखवू शकता, तो फोटो दाखवू शकता आणि ते आपल्याला ज्या काही सोयीसुविधा आहेत UDID कार्डवरती आपल्याला प्रवास करण्यासाठीचा तर त्या घेऊ शकतो आपण.
त्याच्यामुळे ही एक माहिती होती. हे प्रयत्न खूप चांगले झालेले आहेत की म्हणजे UDID card सक्तीचं पूर्ण देशात करण्यासाठीचं, त्यासाठी बच्चूभाऊंनी प्रयत्न केला, त्याच्याबद्दल खरंच खूप चांगलं काम केलेलं आहे बच्चूभाऊंनी. परत आता दुसरा एक GR म्हणजे जो आरक्षण नव्हतं आपल्याला, म्हणजे कित्येक वेळा हो कंडक्टर अक्षरशः बसायला जागा द्यायची नाहीत. म्हणजे समजा आपल्याला आपल्या जागेवरती कोणी जरी बसला असायचं तर त्याला उठवायचे नाहीत. ते म्हणायचे काय, तू यायच्या आधी ते बसला तिथं, मग आम्ही त्याला उठवू शकत नाही, कारण त्यानं पण तिकीट काढलेलं आहे, त्यानं फुल तिकीट काढलेलं आहे असं म्हटलं जायचं. आणि आमच्या आरक्षित जागेवरती सुद्धा आम्हाला बसू दिलं जायचं नाही. पण आता महाराष्ट्र सरकारने 2 सप्टेंबर 2024ला असा GR काढलेला आहे की त्या GRमध्ये सरळ लिहिलेलं आहे की या जागा आहेत या दिव्यांगांसाठी राखीव राहतील. मग त्या आपण ज्या काही महामंडळाच्या बसेस फिरतात, म्हणजे बसून आपण प्रवास करतो त्या, तर त्या बसेसमध्ये जवळजवळ 5 ते 6 सीटा राखीव ठेवलेल्या आहेत आपल्याला. परत मिनी स्लीपर म्हणजे असं अर्धवट सीट खाली बेंड होते बघा, तर त्यामध्ये पण 3 सीटा राखीव ठेवलेल्या आहेत आपल्याला. परत स्लीपर जी विना वातावरणानुकूल आहेत म्हणजे विदाऊट AC जी स्लीपर आहे महामंडळाची, तर त्यामध्ये एक सीट 7 नंबरची सीट आपल्याला राखीव ठेवलेली आहे. समजा त्या सीटवरती कोणी जरी बसला असेल किंवा झोपला असेल तरी आपण समजा पुढच्या स्टॉपला आपण त्या बसमध्ये बसलो तर आपल्याला ती जागा खाली करून द्यायची जबाबदारी ही कंडक्टरांची असणार आहे, असं त्या GRमध्ये लिहिलेलं आहे. बरं, समजा तुम्ही 100% दिव्यांग असाल आणि तुम्हाला स्वतःला चढता येत नसेल बसमध्ये किंवा बसमधून उतरता येत नसेल तर याच्यासाठी सहकार्य कंडक्टर असेल, ड्रायव्हर असेल, दोघांनी करायचं आहे असं सक्तीचं ताकीद दिलेलं आहे त्यांना. आणि जर हे त्याच्यावरती करत नसेल, ते करत नसतील आणि आपल्याला नाहक त्रास देत असतील तर आपण 92 ॲक्टनुसार आपण त्यांच्यावरती कारवाई करू शकतो. लक्षात ठेवा, 92 ॲक्ट आपल्यासाठी आहे. जे कोणी आपल्यावरती अन्याय करतील त्याच्यावरती आपण ते केस करू शकतो, त्यांच्यावरती कारवाई करू शकतो. परत आता समजा आपल्याला कुठेतरी उतरायचं आहे तर त्याची कल्पना म्हणजे आता आपण तिकीट काढलेलं आहे, आता आपण मुंबई टू पुणे येतोय आणि आपल्याला लोणावळा उतरायचं आहे लोणावळ्याला, आणि लोणावळा आलेलं कल्पना ही कंडक्टरांनी द्यायची आहे. कंडक्टरांना सांगून ठेवायचं, कल्पना द्या आम्हाला की आम्ही इथं उतरणार आहोत, आपण सांगून ठेवायचं, मग ते आपल्याला तेही द्यायचं आहे त्यांनी कल्पना. परत उतरण्यासाठी चढण्यासाठी सहकार्य करायचं आहे. समजा ST stand सोडून आपल्याला एक अर्धा किलोमीटर उतरायचं असेल तरीसुद्धा आपल्याला त्यांनी सहकार्य करावं लागणार आहे. तर ह्या साऱ्या गोष्टी ह्या GRमध्ये नमूद आहेत. त्या GRची जर तुम्हाला दोन्ही 23/1/2024ची किंवा 2/9/2024ची चा GR जर तुम्हाला हवा असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की तो देण्याचा प्रयत्न करेन. आणि मी सगळ्यांना कळकळीची विनंती करेन, ST conductor असतील, ST driver असतील, डेपो मास्टर असतील किंवा महामंडळ असेल किंवा दिव्यांग व्यक्ती असतील, त्या सगळ्यांनी हे दोन्ही GR किंवा पाठीमागे 2016 पासूनचे जे काही GR आहेत तर ते सगळे GR तुम्ही वाचून घ्या, प्लीज एकदा वाचून घ्या, जेणेकरून एका खऱ्या दिव्यांगावरती अन्याय होणार नाही. मी खऱ्याच म्हणतोय, कारण काय होतंय, खऱ्या दिव्यांगावरती अन्याय होतोय आणि खोटा दिव्यांग याचा लाभ घेतोय, कारण हे सहज खोट्या दिव्यांगाला लाभ देत आहेत आणि खरा दिव्यांग, अहो बघताय हो तुम्ही, कंडक्टर असतील, ड्रायव्हर असतील, बघताय ST स्टँडमध्ये तो दिव्यांग व्यक्ती कसा चालत येतोय, रांगत येतोय, अक्षरशः पांढरी काठी त्याची धडपड त्याला दिसत नसताना धडपडत धडकत करत येतोय तो, आणि त्यालाच तुम्ही खोटं ठरवताय, त्याचं UDID card खोटं ठरवताय तुम्ही आणि त्याच्याकडे म्हणताय तुम्ही ओरिजिनल नाही. अरे ओरिजिनल कुठून येणार? ओरिजिनल अजून केंद्रानं पाठवलेच नाही तर आमच्याकडे येणार कुठून? कारण आजपर्यंत जवळजवळ 70 ते 80% दिव्यांगांना खरे UDID card किंवा ओरिजिनल हँडिकॅप सर्टिफिकेट मिळालेलंच नाही आहे. ते आजपर्यंत ऑनलाईन जे काही प्रिंट आहे त्याच्यावरतीच काम चालवत आहेत आणि बाकीच्या ठिकाणी चालतंय, मग तुम्हाला का चालत नाही? बरं तुम्हाला अडचण आहे ना त्याची, मग तुम्ही बघा ना स्वावलंबन वेबसाईटला बघा, डिजी लॉकरला बघा, तुम्ही बघा ना, तुम्ही चौकशी करा ना, आम्हाला काय सांगताय ते तुमचं काम आहे ना, ते खरं खरं खोटं तपासण्याचं काम तुमचं आहे. त्याच्यामुळे कळकळीची विनंती. परत अजून एक महामंडळाला विनंती की जे काही GR निघतात तर ते प्रत्येक कंडक्टर असतील, प्रत्येक ड्रायव्हर असेल, डेपो मास्टर असतील, यांच्यापर्यंत पोहोचवण्याची काळजी ही तुमची आहे, जबाबदारी ही तुमची आहे. ती जबाबदारी तुम्ही पार पाडावी आणि त्यांना ती जागरूकता निर्माण करून द्यावी की दिव्यांगी आपल्या राज्यातलेच आहेत आणि दिव्यांगांना ज्या काही सोयी सुविधा आहेत तर त्या दिल्या पाहिजेत. ते कंडक्टर असतील, ड्रायव्हर असतील, ते काही त्यांच्या खिशातले पैसे देत नाहीत किंवा खिशातली सुविधा देत नाहीत किंवा आम्ही त्या बसमधून प्रवास केलो म्हणून त्या कंडक्टरांचा किंवा त्या ड्रायव्हरांचा पगार छाटला जात नाही, त्याच्यामुळे तुमचं काही नुकसान होत नाही आहे. उलट ज्या काही सुविधा आहेत त्या आम्हाला हव्या आहेत आणि ज्या आमच्या हक्काच्या आहेत त्याच आम्ही घेतोय, बाकीचे काही गोष्टी घेत नाही. उलट आणि अजून सुविधा दिल्या पाहिजेत. ST प्रवास खरं तर पूर्ण फ्री केला पाहिजे आणि सोबत जर 65% वरील दिव्यांग असेल तर त्यालासुद्धा फ्री, त्याच्यासोबत येणाऱ्याला सुद्धा फ्री दिलं पाहिजे, कारण बाकीच्या राज्यांमध्ये हेच आहे. गुजरात असेल, राजस्थान असेल, MP असेल किंवा दिल्ली असेल, UP असेल, इथं फ्री दिला जातोय प्रवास, मग आपल्याच राज्यात का नाही? याही सुविधा दिल्या पाहिजेत. पण हळूहळू बच्चूभाऊंचे प्रयत्न चालू आहेत, बच्चूभाऊ असतील किंवा जे काही संबंधित लोक असतील, ते दिव्यांग लोक असतील, त्यांचे प्रयत्न चालू आहेत की ह्याही सुविधा मिळायला पाहिजेत, पण स्टेप बाय स्टेप तरी मिळतंय. त्याच्यामुळे अभिनंदन महाराष्ट्र सरकारचं की त्यांनी ह्या आरक्षणाचा असेल किंवा ते UDID कार्डचा असेल ते दोन्ही GR काढले, त्याच्याबद्दल सरकारचं अभिनंदन की दिव्यांगांबाबतीत थोडा तरी विचार करतंय हे सरकार. परत अजून एक की जर आपल्याला समजा लॉंग रूटला जायचं असेल आणि आपल्याला तिकीट काढायचं असेल तर तिथं जाऊन तिकीट न काढता आपण घरी बसल्या ऑनलाईनही तिकीट काढू शकतो आणि त्याचंही प्रोसेस आता सुरू झालेली आहे. म्हणजे GR आरक्षणचा GR निघाल्यावर त्याच्यावरती वेबसाईटवरती काम करणं सुरू आहे. नोव्हेंबर महिन्यापासून ती सुविधाही आपल्यासाठी सुरू होईल. त्याच्यामुळे आपण घरी बसल्या आपले सीट बुक करू शकतो, जेणेकरून आता समजा आपण एखाद्या बस अमुक एका बसचं आपण बुकिंग केलं आहे घर बसल्या, तर आपल्याला टेन्शन राहणार नाही की आपल्याला आता गेल्यावर तिथं बसायला मिळेल की नाही जागा आणि आपण उभा राहून प्रवास करायला लागेल का. जर आपण बुकिंग केलं असेल आणि त्या नंबरची आपल्याला सीट मिळाली असेल तर आपण निवांत राहून त्या बसमध्ये जाऊ शकतो आणि तिथं जरी आपल्या जागेवर कोणी बसला असेल तरी तिथं त्या कंडक्टरांची जबाबदारी असते की त्यांनी त्यांना उठवून आपल्याला तिथं बसवायचं. बरं, समजा आता आपण त्या बसमध्ये प्रवास करतच नाही आहोत, म्हणजे ST सुटली आहे मुंबईतून जायला ती संभाजीनगरला आणि तिथं मुंबईत कोणीच दिव्यांग बसले नाहीत, मग ती जागा रिकामी आहे, मग तिथे नॉर्मल लोक बसू शकतात का? तर ते एक सांगतो तुम्हाला, हो बसू शकतात. पण समजा मुंबईतून संभाजीनगरला जाताना मध्येच एखाद्या स्टॉपवरती दिव्यांग एखादा चढला तर तिथं जागा करून द्यायची जबाबदारी ही कंडक्टरांची असणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता अजून एक, पुणा नगरपालिका एरियामध्ये जे कोणी राहतात तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी की पुणा नगरपालिकेच्या ज्या काही बसेस आहेत PMPLच्या, तर त्यामध्ये ही सवलत आता चालू झालेली आहे. म्हणजे तुम्ही जर पुणा नगरपालिकेच्या PMPL बसने जर प्रवास करणार असाल तर तुम्हाला त्यामध्येही 75% सूट आणि सोबत येणारला 50% सूट, म्हणजे जे 65% दिव्यांग आहेत त्यांना 50% सूट मिळणार आहे. तर याही संधीचा तुम्ही फायदा घ्यावा आणि तुमचं जे काही आर्थिक खर्च जास्त होतो तर त्यामध्येही बचत करून घ्यावं. त्यासाठी तुम्ही PMPL ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही जर डॉक्युमेंट्स तुमचे जमा कराल तर तुम्हाला ते एक पास देतात. त्या पासवर तुम्ही जिथे कुठे तुमची ती PMPLची बस जाते तर तिथे तुम्ही प्रवास आरामात करू शकता 75% सूट घेऊन आणि सोबत येणारला 50% सूट. तर ही माहिती सगळी कशी वाटली, म्हणजे GRची असेल, STची असेल किंवा PMPLची असेल, ही सगळी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अजून काय हवे असेल माहिती तरीही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जरी जास्तीचं म्हणजे तुम्हाला वैयक्तिक माझ्याशी बोलायचं असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, आपण नक्की बोलूया. ही माहिती कशी वाटली तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.